देशाचे चौदावे उपराष्ट्रपती जगदीश धनखड यांनी प्रकृती अस्वास्थ्यामुळे नुकताच राजीनामा दिला. तो राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी स्वीकारला सुद्धा. अनुषंगाने परीक्षा माहिती, उपराष्ट्रपती पद हे राष्ट्रपती गैरहजर असताना प्रशासन गतिमान राहावे, सातत्य त्यात टिकून राहावे म्हणून तसेच राज्यसभेचे अध्यक्ष म्हणून निर्माण करण्यात आलेले आहे. देशाचे पहिले उपराष्ट्रपती होते माननीय राधाकृष्णन. यानंतर आपला कार्यकाल पूर्ण न करता राजीनामा देणारे हे तिसरे राष्ट्रपती आहेत. यापूर्वी व्ही व्ही गिरी आणि आर व्यंकटरमन यांनी राजीनामा दिला होता राष्ट्रपती इलेक्शनमध्ये भाग घेण्यासाठी. विद्यार्थी मित्रांनो, राज्यसभेचे अध्यक्ष राजीनामा दिलेले असल्यामुळे त्या ठिकाणी हरिवंश सिंह हे राज्यसभेचे उपाध्यक्ष सध्या कामकाज पाहत आहेत. विद्यार्थी मित्रांनो, राज्यघटनेमध्ये निवडणूक कधी घ्यावी नवीन याविषयी काही उल्लेख नाही, मात्र शक्य तितक्या लवकर घ्यावी असा उल्लेख आहे. पुढील माहिती नंतर पाहू, आता थांबू. धन्यवाद.